नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत पुन्हा एकदा नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात अहिल्यानगर या जिल्ह्याकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता काय आवश्यक शैक्षणिक अर्हता ठेवण्यात आलेली आहे आणि अर्ज सादर करण्यासाठीची शेवटची दिनांक काय असेल, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. दिनांक 16/6/2025 पासून सुरुवात झालेली आहे आणि 30/6/2025 ही शेवटची तारीख असणार आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी अप्लाय केलेलं असेल, काही जणांनी अप्लाय केलेलं नसेल. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, उद्या शेवटची तारीख असणार आहे. 30/6/2025 ही अंतिम डेट असणार आहे अर्ज सादर करण्याकरिता. विद्यार्थी मित्रांनो पहा, या ठिकाणी जे काही पदभरती केली जाते कंत्राटी पदाची राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत, त्या पदांकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन हे एकतर इंटरव्ह्यू बेसवरती होईल किंवा या पदांकरिता तुम्हाला डायरेक्टली तुमच्या मेरिट बेसवरती तुमचं सिलेक्शन या ठिकाणी केलं जातं. ठीक आहे. तर एकंदरीत आपण पाहिलं तर या ठिकाणी कोणते कोणते पद भरण्यात येणार आहेत पहा. मेडिकल ऑफिसर आहे, त्यासाठी MBBS education तुमचं असणे आवश्यक असणार आहे. नंबर ऑफ पोस्ट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 31 जागा भरण्यात येणार आहेत आणि 60,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. नंतर DPM NHM हे पद आहे, एक जागा आहे VJA या कॅटेगरीसाठी आणि 35,000 रुपये पर मंथ तुम्हाला यासाठी मानधन दिलं जाईल. डिस्ट्रिक्ट QA coordinator हे देखील पद आहे, त्यासाठी देखील एक जागा भरण्यात येत आहे. 35,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. नंतर स्टाफ नर्स हे पद आहे, त्यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, GNM किंवा BSc nursing staff nurse या पदासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया ठेवण्यात आलेला आहे. एकूण 43 जागा आहेत. 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन देण्यात येणार आहे. नंतरचं जे काही पद आहे न्यूट्रिशनिस्ट किंवा फीडिंग डेमॉन्स्ट्रेटर हे पद आहे, त्यासाठी BSc home science nutrition हे एज्युकेशनल क्रायटेरिया या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि एक वर्षाचा अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. 2 जागा आहेत, 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. नंतर जे काही पद आहे पहा, RBSK programme coordinator हे पद आहे, त्यासाठी एक जागा आहे, 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे आणि एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, MSW किंवा MA in social सायन्समधून ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. 20,000 रुपये पर मंथ या पदासाठी तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. नंतरचं पहा, अकाउंटंट हे पद आहे, BCom with Tally certification ज्या उमेदवारांकडे आहे, यामध्ये ST, VJA आणि ओपन या कॅटेगरीसाठी 3 जागा असणार आहेत. 18,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी, अकाउंटंट या पदासाठी दिलं जाणार आहे.
नंतर फॅसिलिटी मॅनेजर हे देखील पद आहे. एकूण एक जागा या ठिकाणी आहे आणि एक वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागण्यात आलेला आहे. SC प्रवर्गातील उमेदवारासाठी ही जागा असणार आहे. ज्यांनी BE electronics and टेलिकम्युनिकेशनमधून कंप्लीट केलेलं आहे किंवा IT computer science किंवा BSc IT किंवा computer science or diploma electronics and टेलिकम्युनिकेशनमधून ज्या उमेदवारांनी केलेलं आहे, SC प्रवर्गातील उमेदवारांसाठी ही जागा असणार आहे. 17,000 रुपये पर मंथ या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. नंतर पहा, 15वा वित्त आयोगानुसार मेडिकल ऑफिसर हे देखील पद आहे. त्यासाठी 12 जागा आहेत आणि जे काही पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. MBBS असेल तर 60,000 रुपये आणि BAMS असेल तर 25,000 रुपये प्लस जे काही या ठिकाणी इन्सेंटिव्ह असणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे 15,000 रुपये. नंतर MPW हे पद आहे, त्यासाठी 18,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. एकूण 23 जागा असणार आहेत. स्टाफ नर्स फिमेल GNM किंवा BSc nursing education ज्यांच्याकडे आहे ते उमेदवार या ठिकाणी स्टाफ नर्स फिमेलसाठी आवेदन करू शकतात. 18 जागा, 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन दिलं जाईल. आता आपण पोस्ट वाईज या ठिकाणी जागा किती आहेत आणि एकत्रित मानधन तुम्हाला किती देण्यात येणार आहे आणि जे काही रिक्वायरमेंट आहे क्वालिफिकेशनची ते पाहिलेलं आहे. आता अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला प्रोसिजर काय ठेवण्यात आलेली आहे ते आपण थोडंसं या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पहा, वैद्यकीय अधिकारी या पदासाठी MBBS उमेदवार उपलब्ध न झाल्यास MBBS पदवीधारक उमेदवार उपलब्ध होईपर्यंत 6 ते 11 महिन्यांकरिता BAMS पदवीधर उमेदवारास या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे किंवा तात्पुरत्या स्वरूपाची त्यांची नियुक्ती करून घेतली जाणार आहे. MBBS उमेदवार नाही मिळाल्यास BAMS या ठिकाणी घेतले जाणार आहेत. ओके, सो अर्ज सादर करण्याकरिता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एक ॲप्लिकेशन फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. तो फॉर्मॅट तुम्हाला स्वच्छ अक्षरामध्ये फिलअप करायचा आहे. त्यासोबत तुमचे जे काही गुणपत्रिका असतील ते सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी जोडायचं आहे आणि बाय पोस्ट किंवा त्या कार्यालयाला व्हिजिट करून तुम्ही हा अर्ज जो आहे तो दाखल करू शकता. ठीक आहे, त्यासाठी आवश्यक या ठिकाणी महत्त्वाची कागदपत्रे देखील लिस्ट जी आहे ते देखील देण्यात आलेली आहे. ओके, सो अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला अर्ज शुल्क देखील भरावं लागणार आहे. पहा, उमेदवारास अर्ज शुल्काचा धनाकर्ष अर्थात DD भरायचा आहे. तो खुल्या प्रवर्गासाठी 300 रुपये असेल आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता 150 रुपये असणार आहे. डिमांड ड्राफ्ट अर्ज शुल्क असेल. ओके, तो DD तुम्हाला District Integrated Health and Family Welfare Society 13 Finance या नावाने, बँक ऑफ महाराष्ट्र या नावाने तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि तुमची निवड जी आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी निवडीचे निकष देण्यात आलेले आहे. पदासाठी आवश्यक जे काही शैक्षणिक अर्हता असणार आहे त्यानुसार अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे तुमचं या ठिकाणी प्रपोर्शन घेऊन सिलेक्शन घेण्यात येईल की. ठीक आहे, तर 100 गुणांपैकी तुमचे जे काही गुण या ठिकाणी तुम्हाला मिळतील त्या गुणांच्या मेरिट बेसवरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन जे आहे ते पार पडणार आहे. ओके, सो याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्यायचा आहे आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे, अर्जाचा नमुना, तो A4 size पेपरमध्ये प्रिंटआउट करून स्वच्छ अक्षरामध्ये व्यवस्थितरित्या संपूर्ण माहिती वाचून एकदा रीड करून व्यवस्थितरित्या लिहायचा आहे. ठीक आहे. ओके, सो हा पूर्ण फॉर्मॅट फिलअप झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही अर्जासोबत जे काही ओरिजिनल डॉक्युमेंटच्या प्रती जोडलेल्या आहेत त्या या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. तसेच लहान कुटुंबियाचे प्रतिज्ञापत्र देखील तुम्हाला जोडून हा अर्ज तुम्हाला सादर करावायचा आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आलेली आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी पदाची ही जाहिरात. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.